मुख्यमंत्रीपदाच्या लालसेनं शिवसेना फोडणारे एकनाथ शिंदे आणि इतर बंडखोर आमदारांना येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत धडा शिकवण्याचा विडा उद्धव ठाकरे आणि त्यांच्यासोबत राहिलेल्या निष्ठावान नेत्यांनी उचललाय. त्याची सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्या Kalyan या मतदारसंघापासून करण्याची रणनीती त्यांनी आखली आहे. ज्या आनंद दिघेंचं नाव घेऊन एकनाथ शिंदे ज्वलंत हिंदुत्वाचं आणि आपल्या बंडखोरीचं समर्थन करत आहेत, त्याच दिघेंच्या पुतण्याला Kalyanमधून श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात लोकसभेची रणनीती देण्याचं ठाकरे यांनी ठरवलंय. त्यामुळं शिंदे पिता पुत्राची चांगलीच अडचण होणार आहे. ज्याप्रमाणे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे नाव शिवसेनेची ओळख आहे, त्याचप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे या नावाशिवाय मुंबई ठाण्यात शिवसेनेचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. ठाण्याच्या जिल्हाप्रमुख पदावर अनेक वर्ष राहिलेले आनंद दिघे यांची प्रति शिवसेना प्रमुख अशी ओळख होती. जनतेच्या सेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी खर्ची घातलं. एकनाथ शिंदे, राजन विचारे यासारखी ठाण्यातील अनेक नेते मंडळी त्यांच्याच तालमीत तयार झाली. काही वर्षांपूर्वी आनंद दिघे यांचं निधन झालं, मात्र त्यांना मानणारा मोठा वर्ग आजही ठाणे पालघर जिल्ह्यात आहे. उद्धव ठाकरेंशी बंड करून एकनाथ शिंदे भाजपच्या मदतीनं यांनी शिवसेना फोडली. मुख्यमंत्री पदही त्यांनी मिळवलं. त्यावेळी आपल्या बंडाचं समर्थन करताना शिंदे यांनी मी आनंद दिघेंचा शिवसैनिक असल्याचं वारंवार सांगितलं होतं. हिंदुत्ववादी विचारांशी मी तडजोड करू शकत नाही, म्हणून काँग्रेससोबत गेलेल्या उद्धव ठाकरेंची साथ सोडली असं ते सांगतात. मात्र त्याच आनंद दिघेंच्या परिवारानं बंडखोरी करणाऱ्या शिंदेंची साथ दिली नाही. ते ठाकरे परिवाराशी एकनिष्ठ राहिले. म्हणूनच उद्धव ठाकरेंनी आता दिघेंचे पुतणे केदार दिघे यांना ठाण्याचं जिल्हाप्रमुख केलंय. Kalyan Lok Sabha मतदारसंघात मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. यावेळी त्यांना उमेदवारी मिळणार यात शंका नाही, पण भाजपमधून त्यांच्या उमेदवारीला मोठा विरोध होतोय. नुकतंच एका मतदारसंघातील उल्हासनगरमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे पदाधिकारी महेश गायकवाड यांच्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार केला. त्यामुळं दोन गटातील तणाव अधिकच वाढलाय. सुदैवानं महेश बचावले, मात्र हा रोष निवडणुकीत नक्कीच निघणार यात शंका नाही. एकीकडं महायुतीत बेबनावाचं चित्र असताना आता उद्धव ठाकरेंनी श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात केदार दिघे यांना लोकसभेची उमेदवारी देण्याचं ठरवलंय. त्यामुळं दिघे यांना मानणारा मोठा वर्ग शिंदेकडून केदार यांच्याकडे परावर्तित होईल. दुसरीकडे शिंदे पिता पुत्रावर नाराज असलेला भाजपमधील मोठा गटही केदार दिघे यांना मदत करू शकतो किंवा भाजप एखादा बंडखोर उमेदवार उभं करून महायुतीकडे जाणाऱ्या एकगठ्ठा मतांचं विभाजन होऊ शकतं. या तिहेरी लढतीत केदार दिघे यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराला सहज विजय मिळू शकतो असं आडाखे उद्धव सेनेनं बांधलेले आहेत. ठाकरेंच्या या खेळीमुळं एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यासमोरील अडचणी वाढल्या आहेत.